आपल्या सर्वांना माहीतच आहे, उद्या सात मे रोजी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. या तिसऱ्या टप्प्याच्या मतदानामध्ये शेहेचाळीस लोकसभा शेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. त्या अनुषंगाने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. रत्नागिरी लोकसभा विधानसभा रत्नागिरी लोकसभा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ व रत्नागिरी जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ असे मिळून सहा विधानसभा मतदारसंघांचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. त्या अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण सॉरी कणकवली विधानसभा मतदारसंघ, कुडाळ विधानसभा मतदारसंघ व सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ या तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये एकूण नऊशे अठरा मतदान केंद्र असून सुमारे सहा लाख चौ सहा लाख चौसष्ट हजार इतके मतदार आहेत. माझी सर्व मतदारांना, पात्र मतदारांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मतदानामध्ये सहभाग घ्यावा व मतदानाचा जिल्ह्याचा आलेख उंचवावा व उंचवण्यास मदत करावी. तसेच एकूण या मतदान केंद्रावर मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली असून एकूण चार हजार चाळीस इतके मतदान कर्मचारी मतदान केंद्रावर काम करणार आहेत. त्याचबरोबर एकशे एकोणतीस सेक्टर ऑफिसर म्हणजे आपण झोनल ऑफिसर म्हणतो हे हे देखील काम करणार आहेत. आज सर्व मतदानाच्या मतदान केंद्राकडे सर्व मतदान पथके रवाना झाले असून साडे अकरा वाजता सर्व ते सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवलीतून रवाना झालेले आहेत. त्यासाठी आम्ही एकशे वीस बसेस, एस टी बसेसची सोय केलेली आहे. त्याचबरोबर एकशे एक्क्याऐंशी इतक्या जीप, सुमो या गाड्यांची देखील व्यवस्था केलेली आहे सेक्टर ऑफिसरसाठी व व इतर कामासाठी. या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये नऊशे अठरा मतदान मतदान केंद्राच्या पन्नास टक्के इतके मतदान केंद्राचं लाईव्ह वेबकास्टिंग स करण्यात आलेलं असून मत हे सर्व लाईव्ह ह्या लाईव्ह वेबकास्टिंग पाहण्यासाठी कलेक्टर ऑफिसमध्ये एक वॉर रूम तयार केले आहोत. त्यानुसार आम्ही ती मतदान केंद्र मॉनिटर करत आहोत. त्याचबरोबर ब्याण्णव केंद्रावर सूक्ष्म निरीक्षक देखील नेमण्यात आलेले आहेत आणि सर्व ठिकाणी मतदानाबाबतीत जिल्हा प्रशासन हे सज्ज आहे. सध्याचा उन्हाचा तडाखा पाहता प्रत्येक मतदान केंद्रावर औषधांचं औषधांचं फर्स्ट एड किट बॉक्स दे किट देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये ओ आर एस आहे, ग्लुकोज आहे, ताप आला तर पॅरासिटामॉल अव ते कशा पद्धतीने घ्यायचे त्याची ते त्याच्याबाबत देखील प्रिस्क्रिप्शन त्यामध्ये आम्ही त्या साहित्याबरोबर दिलेलं आहे. त्याचबरोबर पाण्याची देखील व्यवस्था आम्ही सर्व मतदान केंद्रावर पिण्याचं पाणी मतदान केंद्रावर जाताना वय होऊ नये म्हणून प्रत्येक गाडी प्रत्येक मतदान पथकामध्ये बिसलेरी बॉक्सची देखील आम्ही व्यवस्था केलेली आहे. या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत पोलीस विभागाकडून एकशे एकाहत्तर पोलीस अधिकारी, दोन हजार बेचाळीस पोलीस अंमलदार, आठशे एक्क्याऐंशी होमगार्ड व सी ए पी एफची एक कंपनी अशी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांचं Q R T, rapid action force, quick action quick action force, response team ह्या देखील सर्व तयार आहेत आणि जिल्हा उद्याच्या मतदानाच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. माझी पुन्हा एकदा सर्व जिल्ह्यातील सिंधुदुर्गवासियांना, मतदार पात्र मतदारांनी उद्या मतदानात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा व जिल्ह्याचा मतदानाच्या टक्केवारीचा आलेख उंचवावा ही विनंती.
अनुसरून आपण उद्या दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी आपण निवडणूक कर्तव्य आपण पार पाडायचं आहे. टेबल क्रमांक अकरा एकशे शहाण्णव प्राप्त करून घेतलेलं नाहीये. पासष्ट केंद्र क्रमांक पासष्ट कोळंब महेंद्र ठाकूर टेबल क्रमांक पाच वरती आपण उपस्थित राहून आदेश प्राप्त करून घ्यायचा आहे. सुधाकर कृष्णा मंडळे केंद्र टेबल क्रमांक दोन. या आता चारही केंद्राचे जे कर्मचारी आहेत यांनी तात्काळ टेबल टेबल क्रमांक चारशी संपर्क साधायचा आहे. विशाखा विजय रावले, विभा ठाकूर, विशाखा रावले यांनी टेबल केंद्रीय अधिकारी श्री बिडिये यांनी आपले जे केंद्र मतदान पथक आहे क्रमांक आठ श्री प्रकाश जोरे शिक्षक आहेत. केंद्र क्रमांक एकशे शहाण्णव पावशी राहुल भोसले टेबल क्रमांक अकरा वरती उपस्थित राहायचा आहे, आपला आदेश प्राप्त करून घ्यायचा आहे. केंद्र क्रमांक पासष्ट कोळंब महेंद्र. केंद्र क्रमांक एकशे बहात्तर पी आर ओ बाव यांनी संबंधित मतदान अधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा आहे.